तमाम महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलाय की तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आम्ही सरकार निवडून दिलं, परंतु आतापर्यंत आमच्या कर्जमाफीचा निर्णय का झाला नाही? तर त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण थोडक्यात तुम्हाला सांगणार आहोत की कर्जमाफीचा निर्णय कसा होणार आणि कधी होणार. आता एक लक्षामध्ये घ्या, तेवीस नोव्हेंबरला आपण जे बहुमत दिलं, भूतो न भविष्य दिलं, विरोधी पक्ष त्याला पाशवी बहुमत म्हणतोय, त्याच्यामध्ये भाजपला एकशे बत्तीस, शिवसेनेला सत्तावन्न, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चाळीस एक्केचाळीस अशा पद्धतीचं बहुमत दिलेलं आहे. बहुमताचा आकडा हा एकशे पंचेचाळीस असला तरी दोनशे प्लस जागा या आता महायुतीने निवडून आणलेल्या आहेत. अशा याच्यामध्ये आज बारा तेरा दिवस झालेले आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्रीपदी कोण बसणार हे त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह होतं. परंतु आज एकदाच मुख्यमंत्री पदाची शपथ ग्रहण सोहळा झालेला आहे. त्याच्यामध्ये devendra fadanvis यांनी मुख्यमंत्री पदाची, तर एकनाथराव शिंदे आणि अजित पवार यांनी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आता कुठलाही निर्णय जर करायचा असेल तर तो निर्णय करण्यासाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, महाराष्ट्राचं सरकार आणि त्यांचं मंत्रिमंडळ असावं लागतं. आणि हा जो कर्जमाफीचा निर्णय आहे हा जर करायचा असेल तर पहिले म्हणजे मुख्यमंत्री असणं गरजेचं आहे, तो आज बसलेला आहे. त्यानंतर आता दोन उपमुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांच्याकडे खाते वाटप अजून झालेलं नाही आणि त्यानंतर इतर मंत्रिमंडळाचा शपथविधी झालेला नाही. आणि आता जे काय न्यूजच्या माध्यमातून कळतंय त्यानुसार आज जो पाच तारखेला शपथविधी झालाय, म्हणजेच तेवीस तारखेला सरकार निवडून आलं, त्यानंतर दहा ते बारा दिवसानंतर यांनी आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी घेतलाय आणि आता यांच्या मंत्रिपदाच्या वाटाघाटी चालणार आहेत. त्या वाटाघाटी यांच्या अकरा ते पंधरा डिसेंबर पर्यंत चालणार आहेत आणि पंधरा डिसेंबर नंतर त्या ठिकाणी मंत्रिमंडळ गठीत होईल. मग त्यानंतर कोणाकडे अर्थ आहे, कोणाकडे महसूल आहे, कोणाकडे सहकार आहे, कोणाकडे कृषी आहे, आणि याच्या माध्यमातून मग नंतर कर्जमाफीसाठी चे याद्या मागवण्यात येईल, नंतर तो अभ्यास सुरू होईल, कर्ज किती शेतकऱ्यांनी काढलंय, पुनर्गठन किती न केलंय, मागच्या कर्जमाफीत कोण कोण बसलेलं होतं, तिचं स्वरूप कसं होतं, याच्या आधी कधी कधी कर्जमाफी देण्यात आली होती, त्यानंतर दोन हजार सतराच्या ज्या कर्जमाफीचा शेतकऱ्यांना खूप त्या ठिकाणी त्रास झाला होता, तसा त्रास होणार नाही याची काळजी आत्ताच फडणवीस सरकार घेईल अशी त्या ठिकाणी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. एकंदर शेतकरी कर्जमाफी कधी केल्या जाते? जर खराब पावसाळा असेल, दुष्काळ असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, पडलेले शेतमालाचे भाव असतील, याच्यामुळे जे आर्थिक संकट शेतकऱ्यांवर येतं आणि त्यामुळे कधी आत्महत्या सुद्धा वाढतात किंवा शेतकऱ्यांमध्ये खूप नैराश्य निर्माण होतं, अशा वेळेस सरकार शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं. ते ज्या त्या सरकारवर डिपेंड असतं, त्यांच्या मनात आलं तेव्हा ते कर्जमाफी करू शकतात. कर्जमाफी बँका करत नाहीत, ही सरकार करतं. आपण जे बँकेमध्ये खातं काढलेलं असतं किंवा तिथनं आपण पीक कर्ज घेतलेलं असतं, ते पीक कर्ज आपलं आपल्या वाट्याचं सरकार बँकांना पे करतं आणि त्यानंतर आपल्याला कर्जमाफी होते. त्यामुळं बँक मॅनेजर तुमच्यासोबत अरेराईची भाषा करू शकत नाही. आपलं कर्ज सरकार भरतंय, बँक माफ करत नाही, हे सुद्धा लक्षामध्ये घ्या. त्यामुळं परत एकदा कर्जमाफीचा निर्णय कधी होणार हे सांगायचं झालं तर त्यासाठी तुम्हाला पंधरा डिसेंबर पर्यंत वाट बघावी लागू शकते आणि पंधरा डिसेंबर किंवा वीस डिसेंबर पर्यंत मंत्रिमंडळ गठीत झाल्यानंतर प्रायोरिटीनं ते कर्जमाफीचा निर्णय घेतात का हे सुद्धा त्या ठिकाणी महत्वाचं आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री बसलेले आहेत, त्यानंतर मंत्रिमंडळ गठीत होईल आणि त्यानंतर कर्जमाफीचा निर्णय होईल. अजून त्याला पंधरा दिवस सुद्धा लागू शकतात, हे मला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी क्लिअर करायचं आहे. त्याचबरोबर आता जी महाविकास आघाडी आहे किंवा जो विरोधी पक्ष आहे तो कोलमडून पडलेला आहे, त्याला धीर देणं पण गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा या शासनावर, या बहुमतावर आपले कर्जमाफी असेल, यांनी दिलेले आश्वासन असतील, हे आपल्या पदरात पाडून घ्यायचे असेल तर आपला सुद्धा एक सशक्त दबाव गट, एक वचक म्हणून यांच्यावर आपल्याला राहायला पाहिजे आणि हा कर्जमाफीचा निर्णय सरकारनं घेतलाच पाहिजे. त्याकरता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये जागृती होईल. उद्या रस्त्यावर उतरायचं काम पडलं तर ते तयार राहतील. त्यामुळं तुमच्या व्हॉट्सअपमधले जेवढे ग्रुप आहेत, जेवढे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये शेतकरी आहेत त्यांना हा व्हिडिओ गेला पाहिजे. विशेष करून तुम्ही जो कर्जमाफी मिळण्यासाठी किंवा शेतीच्या सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी तुमचा आमदार लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे त्याच्या व्हॉट्सअपवर तर हा व्हिडिओ गेलाच पाहिजे, अशी मी तुम्हाला त्या ठिकाणी आवाहन वजा विनंती करतो. अशाच व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.